मित्रांनो, बारीक ड्रायव्हर भेटले आज रॅपिड फायर, कारण अं, मी प्रश्न विचारणार, बारीक ड्रायव्हर उत्तर देणार.
हम्म.
तर भरपूर जणांच्या इच्छा असते त्या की त्यांच्या मनामध्ये कोणकोणत्या म्हणजे बैलगाडी मालक असतील, बैल असतील किंवा कुठल्या गाड्या आणलेल्या असतील आवडत्या, असे किस्से. तर अं, आज रॅपिड फायर खेळूया. बारीक ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्हाला मी प्रश्न विचारीन, त्याचं लगेच तुम्हाला उत्तर द्यायचे.
हम्म. चालते.
जुन्यातली चार बैल मी विचारीन किंवा आत्ताची विचारीन.
हम्म.
आता जुन्यातला माझा आवडता बैल म्हणला तर बाजा. बाजाचा काय किस्सा सांगचाल?
बाजाचा किस्सा सांगाय तुम्हाला, चोरड्याच्या मैदानातला.
हम्म.
चिखलाच मैदान होतं आणि सोन्याने बाजा होती.
हम्म. हम्म.
चिखलातनं बैलांना असे गुडघाभर राहून बैलांना जीप काढून बैल म्हण म्हणते एवढी एवढी जीप काढून बैलांना निकाल घ्यायचा.
हम्म.
तेव्हा मी पहिल्यांदा बाजा पळताना बघितलं होतं चोरड्याच्या मैदानात.
हम्म. हम्म.
लय भारी बैल आणि बैल आखीव रेखीव आणि बैल मापातच होता, पण त्याचा साठा घोड्यासारखा सगळा बांधा त्याचा.
हम्म.
लय भारी बैल होता.
आता दुसरा विचारीन.
हम्म.
त्यानंतर अं, दुसरे त्याच्या आधीचा एक बैल मला आवडायचा, जिवाडा भावल्यांचा पक्षा.
दाबोलीचा पक्ष आहे.
हम्म.
अं, पक्षाबद्दल तुम्हाला सांगायचं म्हणजे त्याचा शिपूट नागाच्या फणी घेत शिपूट बैलांना असं म्हणजे मालकानं पाणी घेतलंय बैल पळायला जायच्या तिथे तोंड धुवायला की बैल शिपूटच वर करणार आणि कासरा सोडला म्हणले की शेपूट टाकून झोपून झोपला तरी खाली जाऊस तर पळून आला आणि बांधला तेव्हा शेपूट खाली घेणार.
हम्म. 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 हम्म.
लय भारी ते एक बैलाचं एक लय भारी वाटायचं चांद्याच्या दोन्हीचा आकडेच नुसतं शेपटाचं लय भारी बैलाचं रुबाबात लय रुबाबात जगली बैल ते.
हम्म. हम्म. त्या हम्म. बारीक ड्रायव्हर, त्यानंतर काळाला मोठा लक्ष आणि छोटा लक्ष, त्या गाडीबद्दल काय सांगचाल?
ए त्या गाडीचा इतिहास का मोजू शकत नाही. स्पीड काय असतं ना त्या गाडीच नाही माहित.
हा.
परत वजीर मोठा लक्ष स्पीड जे आता आता मध्ये याला एवढं स्पीड लागलं आणि तेवढं त्या गाडीवर बसून आणि त्या गाडीचं स्पीड आजमावून बघायला लय मर्दाच काळीच.
हम्म. हम्म.
ती दिलीप नानाला, उत्तम भाऊला आणि मलाच माहिती आहे काय स्पीड असतं ना बैलगाडी क्षेत्रात, ते आम्हा तिघालाच माहिती आहे.
हम्म. आता तुम्ही न्हावीच्या वजीरचं नाव काढलं, तो मला पण बैल आवडता.
हम्म. हम्म.
वजीरचा काय किस्सा सांगचाल?
वजीरचा किस्सा सांगेल तेवढा कमीच हो, काय त्या बैलाचं सांगेल तेवढं कमी.
हम्म.
अठ्ठेचाळीस बिनजोड मी केले त्या नॉनस्टॉप, एकी शर्यत मार नाही खाल्ला बिनजोडला.
हम्म. हम्म. हम्म.
अठ्ठेचाळीस शर्ती म्हणजे आत्ताच्याने चार शर्ती करून वा वा करतात.
हम्म.
पन्नास शंभर दोनशे बिनजोड मी केले असेल बैला आणि अठ्ठेचाळीस शर्यत त्याची दुसऱ्या असताना मी केली मोऱ्यांचा राजान ती वजीरचे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बैलाचा एक किस्सा तुम्हाला सांगायचं, मोरे सरकार एकमेव माणूस सुट्टीला, त्या माणसाला एकच असणार माणूस सुट्टीला, संदीप बैल सोडायला आणि सुट्टीच्या साईडला उभा आहे मोरे, त्या बैलाला एकच सव पहिल्यापासूनच सुटणार एक उडी असा थोडा जाणार दहा वीस फूट बाहेर आणि चल ये म्हणलं आत की आला की तो किती अंतर टाकील त्याला माप नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
अहो किस्सा तुम्हाला सांगायचं का, आमची एक शर्यत झाली, नाव नाही घेत कोणाचं.
हम्म.
चार वेळा कॅन्सल झाली पहिल्या एका दिवसात आणि चार वेळा शर्यत ठरली.
हम्म. हम्म.
म्हणजे इथं म्हणजे काय झालं, बंदीचा काळ, पोलिसाचं पेडगाववरनं सप्त उंबारड्यात आलो, उंबारड्यातनं परत अं, गणेशवाडीला गेलो, गणेशवाडीतनं शर्यत शाळगावला गेली.
हम्म. हम्म. हम्म.
शाळगावच्या फाटवीकडे डोंगराकडे होती.
हम्म.
मी बी जरा वैतागलेलोच होतो. गाडी सुटली, गाडी सुटली बिंजोडची, दहा फूट जाऊन दिली, मी उभा राहिलो मी आणि निकाला मी त्या ड्रायव्हरला म्हणत हान तुला किती कटाळा येऊस तर हाण, आणि मी उभा राहून गाडी आणली.
हम्म. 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 हम्म.
सातशे आठशे फूट उभा राहून आलो होतो गाडी त्या.
हम्म.
लय किस्सा बैलांना, म्हणजे हार कधी त्या दिलीच नाही बैलांना, पा मागं वळून कधी त्या बैलावर मी बघितलंच नाही. बैल मी आदत ते बैल साधा ते होईपर्यंत पळवला आणि नंतर साधा नंतर इट्टलनं पळवला. पण स्पीड काय असतं त्या बैलांनी लक्षानं लक्षान त्याची गाडी दोन्ही बैल एकत्र घातली होती. कोणाच्या दमबी नव्हता ते बैल दोन्ही पळवायची, म्हणजे एक बैल पळवायला माणसं भेट होती, ड्रायव्हर बियायची, म्हणजे लक्ष एकटा पळवाय बियायची, इतकं स्पीड त्याला.
हम्म. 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 हम्म.
मग ही दोन्ही बैल एकत्र घातली होती मी पेडगाव फाटीवर.
हम्म. हम्म.
काय ती स्पीड आणि त्या अंगावर काटा फुटेल अजून इतकं स्पीड, काय ती स्पीड होतं बाई. एवढा खाडा लागला तरी छकडं दोन दोन तीन तीन फुट उडत होता पेडगाव फाटीवर. लय जाम स्पीड, बारका लक्षाला मोठ्या लक्षाला स्पीड गाण लय गाडीला. कोणी म्हणायचं आहे कडने एक नंबर करायचा पुसेगावचा, हाय खायचं काम आता.
हम्म. हम्म.
आत्ताच्यासनी कड म्हणले की तोंड लपवते, कुठं पळून कुठं नाही करते.
हम्म.
ह्याची पावती घे त्याची पावती घे, इथं पळ तिथं पळ, तसं आहे तवा. बारका लक्ष बाहेर मोठा लक्ष आतनं, पब्लिकचा शिमी तेव हाय कोणाच्या दम तेवढा शिमी काढायचा, नथिंग आहे.
हम्म. ते सांगितलं तुम्ही छोटा लक्ष मोठा लक्ष वजीरच असेल. आता मित्रांनो सगळ्यांना माहित आहे ब्लॅक टायगर म्हणले की वाघावच्या निशांचं नाव येतं. निशांचा काय किस्सा सांगचाल?
निशांचा किस्सा तुम्हाला सांगायचं, निशान बी पळवला आपण बी.
हम्म.
एक जपान आणि निशान होता, सावकार ग्रुप अंबरनाथवाल्यांचा निश जपान आणि निशान अंपळ फाटी शिरत होती.
हम्म. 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 हम्म.
आणि मिलिंद शेठ यांचा आमचा पहिल्यापासून संबंध चांगला. मला म्हणले बारीक गाडी पळवायला लागते, म्हणलं कुठली निशानची आणि जपानची. मग काय म्हणले आलोच. तुम्हाला सांगायचं चार पाच वेळा मुराडला बैलानं, खाली मांडीनाच उचलून आला बैल पुरा दमला, आता बैल काय पळेल.
हम्म. हम्म.
आणि शहर तर लय खुनशीची चालली होती. तसल्या दमून बैलानं छकड्यानं गाव तोडलं होतं.
हम्म.
आणि रग बैलाला मग गरम सगळ्यात बैल म्हणलं तर निशान मी बघितलं आतापर्यंत, इतका गरम बैल आताच्या पोझिशनला कुठलाच नाही.
हम्म.
पण निशान लय थांबवला त्यांनी त्याच कारणानं बैल ताप म्हणजे मांडूनच देणार बैल वाटतं ते
हम्म. हम्म.
निशान एक.
आता भारत बद्दल काय सांगचाल, कारण सगळ्यांचा आवडता भारत.
भारत भारतचा किस्सा सांगायचं तुम्हाला सांगतो,
हम्म.
म्हणजे चॅलेंजिंग मैदान पडलं आम्हाला एक भारतवर. मला अं, बुकुमचं एक जानेवारीला बैलगाडी क्षेत्र चालू झालं आणि अं, पहिलं मोठं मैदान बैलगाडी क्षेत्रातलं अडीच लाख रुपयाचं भुकुमचं एक जानेवारीचं मैदान.
हम्म. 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 हम्म.
एक मैदान महिन्याचं मैदान चालू झाले होते. त्या मालकाचं म्हणजे आबा आंग्रे त्यांचा आम्ही सांभा घातला, त्यांच्या गावचं मैदान.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी सांगितलं मला काय कळत नाही, मला एक नंबर झाला पाहिजे.
हम्म.
आणि आपण बी चॅलेंज घेतो, ते काय आपल्या जीवावर घेत नाही, बैलाच्या जीवावर घेतो.
हम्म. हम्म.
आबाला म्हणला बाबा आबा काय लय ताप देऊ नको डोक्याला, तुला एक नंबर करून द्यायचं का माझं. म्हणला गावचं मैदान शेवटी माणूस मोठं बोलतोच की तू काय बैल द्यायचं काम कर, तिन्ही फेर गाडीमधनं पळवायचं आमचं काम. हे म्हणजे प्रत्येक मालकाचं उदाहरण असतं, ते काय सा- होत नाही खरं, ते म्हणायचं असतं नसतं.
हम्म.
मग सीमेला लागली आठ नंबर तासा गाडी कडे नऊ दहा नंबर तासा.
हम्म. हम्म.
आता कसा एक नंबर करून तुला द्यायचा, तीन नंबर अं, तिन्ही फेर मधनं काढणार होता, गाडी काढली दहा नंबर तासा.
हम्म. हम्म. हम्म.
सांबा बाहेर न बाहेर जात नाही.
हम्म.
त्यासनी म्हणलं गाडी तुम्ही बाबा सोडायचं काम करा, फुटभर तरी तोंड काढा आणि सोडा, माझं मी बघतो फुटाला तरी लागतो मोर निकालात.
हम्म.
अर्ध्या टांगेला लागलो सीमेला.
हम्म.
आता तरी म्हणलं बाबा कसा तरी तुला सीम पास केला, मधनं काढ गाडी फायनलला.
हम्म.
हे परत दहा नंबर तासा गाडी फायनलला.
हा, हा.
आता एक नंबर करायचा आहे खाम. आज सगळ्या स्टॉप गाड्या स्टॉपची सगळी पहिलं अडीच लाखाचं मैदान. पण एकट्या त्या भारतवर माझा म्हणजे विश्वास, कारण की बैल तो मी पळवतच होतो.
हम्म.
आणि संभा म्हणजे कसा पहिल्यांदाच नवा बैल त्याच्या गाड्यात पळणार होता आणि ह्यो बैल आपण आपल्याला पळायचाच, एकट्या बैलाच्या विश्व- जीवाव तिथे एक नंबर केला मी.
हम्म. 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 हम्म.
आणि मग करून धावला बैला, म्हटलं हात जोडलं बैलाला, म्हटलं बाबा खरंच म्हटलं पळालाच तो ईर्ष्यापोटी पळाला. ती एक मैदान बैल पळाला म्हणजे पळाला ईर्ष्याला.
हम्म.
आणि आकाशचं माझा संबंध, आकाशरावचं माझा संबंध लय लहान, म्हणजे तो लहान होता तेव्हापासून माझा संबंध त्याचा एक अं, दुसरी पहिली असेल तेव्हापासून संबंध घरचं मग, कारण की माझं त्याचं वडील म्हणजे मोहनराव, मा मोहन शेठ म्हणजे माझं खास जोडीदार, म्हणजे मालक नाही कधी, दोस्ती आमची लय.
हम्म. हम्म.
आणि तो पहिल्याच मैदानात काशीचा आणि भारतचा पायरा झाला पटरावाडीला, बुलेट मैदान होतं.
हम्म.
तर अं, आल्यालेच भेटला भेटला अरे क्या मला काय तू सांगू नको म्हणला, मागच्या मैदानाची बुलेट मला पाहिजे आणि मला एक नंबर करायला लागतो.
हम्म. हम्म.
तिथे एक बैलाने ईर्ष्याने त्या दोन्ही बैलाने एक नंबर केला.
हम्म.
म्हणजे जेव्हा बैलाच बी कळतं कवा ईर्ष्या लावायची आहे कवा नाही. म्हणजे ईर्ष्या म्हणजे ड्रायव्हर आपल्याला काय करतोय, म्हणजे कुठल्या पद्धतीने आपल्याला हँडल करतोय.
हम्म.
त्यासनी कळून जातं. मग त्यासनी माहिती आहे ह्या पद्धतीने तो हँडल करतोय आपल्याला, म्हणजे आज काहीतरी फोर्स लावायचा आहे. त्यावर ते एक बैलाने एक नंबर केला. परत पुसेगावमध्ये कडनं सेमी काढला, फायनल बी एक नंबर केला.
हम्म.
पण आता योगायोगाने दुसऱ्या दिवशी मैदान झालं पुसेगावचा फायनल, आणि कमिटीनं तास उजळायची ती उजाळली नव्हती, हायच फाटीवर फायनल पळवलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सोन्याने बकासूरने एक नंबर केला का त्या मैदानात, एक नंबर करून बी आपल्या पदरात पडला नाही.
हम्म.
म्हणजे सगळ्याच्या मोहर उतरलो पण लॉबी असं झालं.
हम्म.
मग काय तिथे एक पण आपलं त्यानं हे केलं, आपल्याला पुसेगावला ठेवलं, म्हणजे म्हणजे आपल्याला खंड पडून दिली नाही मैदानाचे. पाच वर्ष तर राहिलो तर त्यानं खंड पडून दिली नाही, तिथं राहील ठेवलं फायनल आपल्याला तिथं.
आता सगळ्यांचं आवडतं म्हणलं तर व्हाईट गोल्ड मध्ये म्हणलं तर सोन्या पन्नास पन्नास होतो, मोठा सोन्या. सोन्याबद्दल काय सांगचाल?
अं, सोन्याबद्दल तुम्हाला सांगायचं, मुंबईलाच होतो मी, इशारा अर्जुनची गाडी पळवायचं.
हम्म. हम्म.
जयशेठचा फोन आला, अं, म्हणलं बोला काय, तर बारी म्हणले बैल घेतलाय आपण नवीन एक, चिंचोलीला यायला लागते फिरायला.
हम्म.
गेलो, आपणची कैची सोन्या, जे आता सोन्या म्हणजे मागणं बघितलं असेल त्यांनी, पण जे स्पीड होतं ना सोन्याचं यंग असताना, अरा रा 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 ये लांबल्यागत बैल लांबायचा, आणि ती मांडवली शिंग नुसतं ज्वाल टेकावलं त्यानं, खाड वाजलं लय पळायचा.
हम्म. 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 हम्म.
परत तिथं अं, रेस होती अं, सोन्या आणि वजीर, आणि इकडं वजीर आणि मोठा वजीर आणि आप्पाचा राजा का काय अशीच कुठली तरी गाडी होती, मला नाही एवढा बत्तीस शिराळा तो बी बैल पळवणार. मला तर जजमेंट आहे की वजीर बी किती पळतो, मोठा सोन्या बी किती पळतो, सोन्याची गाडी मिळाली सामन्यात नेली गाडी अशी छकड छकड दीड छकड मोहर पळायची गाडी, आणि वजीरला मोहर पळून धरायचं काम नव्हतं, पण बैलानं धरली, सामना केला.
हम्म.
लय बैलाचं म्हणजे त्या बाय म्हणजे त्या बैलांचं गुण गावावं एवढं कमी हो, सोन्याचं, जुन्या बैलांचं, वजीरचं, लक्षाचं, आमच्या बांड्याचं, असे गुण त्यांचं गावा एवढं कमीच.
आता मित्रांनो आत्ताच्या काळातला म्हणलं तर सगळ्यात आवडता फार लहान मुलापासून ते महिला वर्ग असेल किंवा म्हातारी माणसं असतील, जुनी असतील, बकासूर.
बकासूर त्याने इतिहास रचला राव बैलगाडी क्षेत्रात. म्हणजे बैलगाडी क्षेत्र माणसाच्या हृदयात नेलं तर या बकासूरनं नेलं, खरं सांगायचं तुम्हाला.
हम्म.
आणि ह्या नादावाला आपुलकी आणि इतकं प्रेम आणि इतकं ग्लॅमर कशामुळे मिळालं माहिती? बकासूरमुळं. या बकासूरमुळं तर ही बैलगाडी क्षेत्राला एवढा दर्जा मिळाला. म्हणजे म्हणत नाही की दर्जा नव्हता, होता, पण आता तुम्हाला एक गोष्ट सांगायचं, आपण तुम्ही दहा माणसात जा, माणसं काय म्हणतात माहिती आहे का ते, आईला पुसेगावला जायचे तर तुम्ही विचारला ना त्यासनी, अरे का जायचे, अ बकासूर बघायला. म्हणजे तिथं जी पहिली जी माणसं होती तिथं चार लोक बघायची पुसेगावचं मैदान, तिथं आज किती येते ती गावातली, आपल्या गावातली चार माणसं जायची मैदानाला, तिथं दहा जातात का बकासूरची फॅन बघायला.
हम्म.
मग त्या बैलानं नाद बैलगाडी क्षेत्र सगळ्यांच्या हृदयात नेऊन ठेवलं त्या बैलानं. आणि मी त्याचा वैयक्तिक फॅन आहे बैलाचा, म्हणजे त्याचा पळाव इतका फॅन आहे की त्यानं सगळं मोडलं मोडलं रेकॉर्ड जी काय असते ते ती मोडली त्यानं.
बारीक ड्रायव्हर, बैलगाडी क्षेत्राला आत्ताच्या ह्या नवीन पिढीला नाद लावला भारत सुंदर.
हम्म. ती जोडीनं लोकांच्या मनावर राज्य केलं आणि आत्ताच्या यंग जनरेशनमध्ये ती गाडी अशी पळाली, म्हणजे ह्या आता नव्या पिढीच्या ह्याला की एवढी गाडी टिकून नाही पळाली कुठली. आणि गाडी पळाल्या एक नंबर ही केली, पण ती गाडीनं अशी पळाली की ती ती पळण्याची पद्धत आणि ती रुबाबात पळणं त्या जोडी अशी दुसऱ्या बैलांच्याकडे नाही, ती सुंदर रुबाबात पळणं, कान असं खडं करून पळणं, भारतनं असं कान वा- खडं करून पळणं, म्हणजे हृदयात त्यांच्या सगळ्यांच्या जागा निर्माण केली त्या जोडीने लोकांच्या.
आता सगळ्यात तुमचे आवडते जुन्यातले जॅकी ड्रायव्हर?
माझ्या आवडीचे जॅके अं, स- आपला भिका मामा खटावचं, दिलीप नाना, चिवळा डायव्हर, सांबा आबा, रमेश नाना, शिवा नाना, परत अं, विलास नाना, परत इकडं पका डायव्हर चिचणीचं, परत तुम्हाला सांगायचं माळशिरस भागात संजू डायव्हर, असं भरपूर डायव्हर, परत आपलं मुरला डायव्हर पारगावचं, चंदू डायव्हर, लय डायव्हर, सगळी खास डायव्हर आपली मागणी.
हम्म, हम्म, हम्म. जुन्यातला कुठला असा बैल सांगचाला की देखना आणि असा मैदानात जर आला तर त्याचा रुबाब वेगळा असायचा?
हम्म. हम्म. देखना आणि रुबाबदार वे, देखना आणि रुबाबदार तुम्हाला सांगायचं तर सवलीचा राजा, दाभोल्यांचा राजा, लय बैल देखना, आखेवर एकेवर असं चिखला आपण कसं बेंद्राला बैल घडवतो, तयार केलेला असतो, सेम तसा राजा बैल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्या बघितलेला म्हणजे लहान असताना ट्राऊसवाल्यांचा सुंदर, शिवराजवाल्यांचा सुंदर, खटावचं मैदान होतं आणि इटभट्टीखाली मै इटभट्टीच्या साईडला मैदान होतं, सुंदर म्या बघितलेलं तेव्हा.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा मी त्या म्हणजे मी लई लहान होतो तेव्हा माझ्या संग आमच्या गावातला एक म- जोडीदार आपला होता परसू म्हणून, त्याला विचारलं बैल तुला असा पाय काय करतो रे असा म्हणलं.
हम्म.
अरे येडा म्हणला ते तीन पाय बैल पळतो म्हणला.
हम्म.
तो अक्षरशः त्याच्या मागच्या वंदर अशी रेग पडत चालू होती आणि बैलानं वळून एक नंबर केला होता.
हम्म.
लय देखना बैल आणि घडवल्यासारखा बैल तो एक बैल सुंदर, तशी बैलच नाही तेव्हा आता नुसते आता इतिहासच ऐकायचा त्यांचा.
आता सगळ्यात अं, देखना पळ आणि त्याला फुल स्पीड आहे असा कुठला बैल आत्ताच्या घडीचा सांगचाल?
हम्म. हम्म. म्हणजे
म्हणजे जर बैल असा पळायला लागला तर सगळे असे लोक त्याकडेच बघत बसणार.
हम्म. बकासूरच.
हम्म.
म्हणजे त्याच्या म्हणजे आता लोकांचा मनावर राज्य करतोय बकासूर. म्हणजे पळत मैदानात आला तर लोकांचं लक्ष त्याच्यावर असतं, पळताना तर विषय त्या सोडून.
हम्म. हम्म. सगळ्यात वेगळा पळ असणारा बैल कुठला सांगचाल?
रायफल आमचा, कारण की त्या बैलाचा इतका वेगळा पळ म्हणजे नाही, आतनं टाकला तरी तो पळतोय, बाहेरनं टाकला तरी तो पळतोय, ह्या खांदानं टाका नाही तर त्या खांदानं टाका तरी पळतोय.
हम्म. हम्म.
आणि तिसरा विषय म्हणजे तो घालेल म्हणजे आता अं, घालेल त्या बैलासंग पळतोय.
हम्म.
म्हणजे ह्यो बैल नको त्यो बैल नको मला, त्यो चालत नाही ह्यो चालत नाही, ह्या खांदा चालत नाही त्या खांदा चालत नाही असं नाही. डावीचा घाला उजवीचा घाला कसला पण घाला पळतोयच तो रायफल.
अशी कुठली जोडी सांगचाल बैल जोड की जी जोड मैदानात उतरली आणि कोण म्हणले की मी ती गाडी मारीन आणि एक नंबर करेन?
हम्म. हम्म. म्हणजे
म्हणजे कुठली बैलजोड की ती बैलजोड आली की ती एकच नंबर करणार?
हा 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 आता का आता चालू ना
कुठली बी जुन्यातली आत्ताची.
जुन्यातली वे अं, नंद्याने पक्षा, परत मोगरान पक्षा, परत पक्षा आणि पाडेगावचा बैल, परत हिऱ्या पक्षा, ससा बाहुला, ह्या बैलांनी मैदानात या कचरवाडीचा सोन्या म्हणा, अं, परत एक राहिली गाडी माझ्या तोंडातनं, अं, देवकरा महेश देवकरचा पक्ष आणि जावेद भाईंचा सर्जा, त्या गाडीचा इतिहास लय घाण बापा.
हम्म. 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 हम्म.
त्या गाडीनं मैदानात आलो एक नंबरच करायचा.
हम्म.
तशी ती बैल, अहो, त्या बैलांचा इतिहास काढला आणि त्या आठवली बैल तरी अंगावर काटं फुटते तो.
आता जुने बैलगाडा मालक कोण सांगचाला की संयमी आणि शांत, एकदम शांततेत सगळं करणार पण नियोजन परफेक्ट करणार?
हम्म. शांततेत ह्याच्यात नियोजन करणारे जावेद भाई, तांबव्याचं आनंद आप्पा, परत तुम्हाला सांगतो हे अं, वारणा हॉटेलवाले,
हम्म. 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 हम्म.
आपलं आवरवाडीचं पैलवान, तुम्हाला सांगायचं इकडं आपलं काळेबाबा आप्पा, इकडं चिंचणीकर, तुम्हाला सांगायचं इकडं आमच्या आमच्या भागात म्हटलं तरी एवढं आमच्या भागात एवढं नव्हतं, पण अशी ही जी ठराविक जी होती ना संयमान, आज तुमची गाडी मारणार तुम्हाला चहा पाजणार, मग आम्ही तुमचा चहा पिणार मार खाऊन, पण मोर्चा मैदानात करेक्ट कार्यक्रम करणार तर करणार.
हम्म. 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 हम्म.
इतकी संयमन शांत डोक्याने कधी आपल्याला डाव टाकला ते बी कळून देणार नाही ते. लय माणसं लय लोक म्हणजे ही जुनी कवाच गावणार नाही ती नव्यासनी कोण येतील या बैलगाडी क्षेत्रात.
बारीक ड्रायव्हर एक अं, बैल राहिला ज्या बैलाकडं सगळ्यांचं लक्ष वेधतो असा वेगळ्या पळाचा बैल, सातारा एक्सप्रेस बालमाबद्दल काय सांगचाल?
हा. हारीनच ती, त्याचं काय विषयच नाही बलमाचं. बलमा म्हणजे त्या बैलाचं असं आहे की त्या बैलाला म्हणजे पायऱ्याला ही अडचण येते. अक्षयाला पण हे उदाहरण पटेल माझ्यावर. एखाद्या मैदानात त्याला पायऱ्याला अडचण आली म्हणजे पायऱ्यात त्याला त्या मैदानात भेटला नाही आणि असंच चालता बोलता नियोजन झालं, त्या बैलात तो त्या मैदानात तो एक नंबर करणार.
हम्म. हम्म.
ज्या बैलाला ईर्ष्या आहे आणि जिथे मालकाच्या इज्जतीचा सवाल येतो त्या मैदानात तो पळतो, जर हमखास बैल पळतोच बलमा.
हम्म. हम्म. हम्म.
ही बलमाची खासियत म्हणजे.
हम्म.
आणि एखाद्या मैदानात मार खाणला चांगलं मैदान असलं मार खाईल,
हम्म.
पण जिथे ईर्ष्याचं मैदान आहे आणि खरंच बाबा आता इथं आपल्या मालकाचं नाव होणार आणि गरजेचं आहे, तर हमखास तो पळणार तर पळणारच आणि राहणार तर तो राहणारच, असं तो बैल आहे.
हम्म. हम्म. आता आटीतटीची लढत आत्ताच्या काळातली कुठली आठवणीत आहे?
आत्ता म्हणजे माझी झालेली का ही पेडगावची आप्पांचा पक्षा आणि उदयदादाचा तेजा आणि इकडे कॉकटेल आणि अर्जुन.
हा. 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 हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे असं वाटत नाही की मला ही गाडी मारेल आणि मा- मारीन म्हणून, पण अं, शेवटी आहे ती आता सोन्या काही आपण तयार केलं म्हणजे खुन्नच आणि तेसलं नसतं माझ्या डोक्यात.
हा. हम्म.
ती शर्यत आहे, तिथे एकानं पडायचे आणि एकानं जिंकायचं आहे त्या दृष्टिकोनात.
हम्म. हम्म.
पण सहजासहजी पडणार नाही मी असं बावड्याला म्हणलं होतं, बावड्या ती गाडी स्ट्रॉंग आहे तर आहेच, ती आपल्याला मान्य करावं लागणार तर लागणार, तिनं मारलं तर आपलं काय विषय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण व्हायचं आपण घासाघीस टाकडागीत लागलो तर आपली लय चर्चा होईल.
हम्म.
बावड्या म्हणे बघतो या हिशोबाने हा नाहीची आणली गाडी चांगली पळाली, राहिली गाडी आणि आटीतटीची लढत झाली आणि लय लोकांचं प्रेम भेटलं मला ती गाडी, ती आटीतटी म्हणजे आप्पांचे गाडी पळवली ना त्यामुळं.
हम्म. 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 आता ड्रायव्हर एक आत्ताचे ड्रायव्हर जे भरपूर चर्चेत आहेत, विठ्ठल ड्रायव्हर, काय सांगचाल त्यांच्याबद्दल?
हम्म. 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 नानाचा पहिल्यापासून स्वभाव भोळा, म्हणजे असं नाही ना ना हुशार आमच्यागत म्हणजे अं, एवढा असा हुशार नाही.
हम्म.
म्हणजे आता तुम्ही एखादी गोष्ट विचारली ना, मन मोकळं करणार, सगळं सांगून टाकणार.
हम्म.
दुसरी ड्रायव्हर काय थोडं सांगतील हो पंचवीस टक्के पंच्याहत्तर टक्के म्हणा खोटं सांगतील, पंच्याहत्तर टक्के खरं सांगतील पंचवीस टक्के.
हम्म.
तसं नाना नाही, नाना सगळं तुम्हाला सांगून बसणार खरं आणि परत त्याच्याच गोष्टीत नानाला ताप होणार, असं नानाचा स्वभाव आहे.
हम्म. हम्म.
नानाने मी दिवस दहा वर्ष एकत्र काढले बैलगाडी क्षेत्रात एकाच जागेवर फडकी शेटकडं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे नानाचा आणि माझा म्हणजे नानालाच माहित असेल की बारीक माझं काय संबंध आहे असं. म्हणजे विरोध तर बैलगाडी क्षेत्रात माझा कुठल्या ड्रायव्हरला नसतो आणि विरोध कोणच राहत नाही आमच्यात. सगळे प्रेमानं आणि ह्यानं काय असेल ती बैलगाडी क्षेत्रात ती काही हार जीत आहे, ती खेळ आहे, ते खेळाच्या पद्धतीने खेळतो. पण संबंधात अं, सगळ्या संगत सोन्यासारखा संबंध आपला, असं वाईट भांडण नाही कोणासंग, काय नाही काय.
आता बैल म्हणलं तर अं, मित्रांनो, सगळ्या बैलगाडी क्षेत्रात आत्ता चटणी भाकरीला पैलवान म्हणलं तर सगळ्यांना काय आलं असेल, घरनिकीचा राजा, काय सांगचाल?
घरणीच्या राजाबद्दल तुम्हाला सांगायचं म्हणजे शक्यतो करून एवढा बैल कमबॅक करू शकत नाही, म्हणजे एवढ्या दुखण्यातनं.
हम्म. हम्म.
अक्षरशः मी बैल तो पळवलाय, यंग जे यंग होता तेव्हा पळवलाय, अं, पाया लागल्यानंतर पळवलाय, एक नंबर बी केले त्याच्यावर मी.
हम्म. हम्म.
पण अक्षरशः बैलाचा तुम्ही पायाची पोझिशन बघितली ना, असं वाटू शकत नाही बैल पळेल आणि एक नंबर करेल.
हम्म.
पण तो इतका ईर्ष्यानं बैल पळतो ना, म्हणजे त्याला राग कसला राग सांगता येत नाही, पण तो आपल्या म्हणजे मना बाबा त्याला एक परिस्थिती जाणच असेल मालकाची, म्हणून तो पळत असेल असं मला तरी वाटतंय.
हम्म.
कारण की आपला मालक इतका गरीब आणि आपण जर पाळलो नाही तर म्हणजे शेवटी आहेच की, पण तो मालकासाठी पळतोय बैल ते एक.
हम्म. मित्रांनो, तुमच्यासाठी हे सगळं किस्सं बारीक ड्रायव्हरना विचारलं, कारण सगळ्यांची इच्छा होती होती की वेगवेगळे किस्से विचारा. आणि रॅपिड फायरचा हा छोटासा दहा मिनिटाचा व्हिडिओ आपण केला. बारीक ड्रायव्हर एवढा रॅपिड फायरला आपण उत्तर दिली, सगळी अचूक उत्तर दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.